नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची खुसखुशीत अशी बर्फी. तर बघा, तोडूनसुद्धा दाखवते, खूप सॉफ्ट झाली होती आणि चवीलासुद्धा खूप छान झालेली होती. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे तुम्हाला सांगते. तर इथे मी एक मध्यम आकाराचा नारळ घेतलेला आहे फोडून आणि तसेच एक वाटी इथे साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी छोट्या वाटीने मिल्क पावडर घेतलेली आहे, थोडेसे बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि विलायची पावडर घेतलेली आहे. तर चला आता पुढची तयारी करू. तर इथे आता नारळाचा जो मागचा ब्राऊन भाग असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही सुरीने सुद्धा काढून घेऊ शकता. तो काढल्यानंतर आपली बर्फी छान पांढरी शुभ्र अशी होते. तर बघा, तर मी इथे संपूर्ण ब्राऊन भाग काढून घेतला. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊयात अशा पद्धतीने. म्हणजे काय होतं, मिक्सरला आपल्याला पटकन बारीक करता येते. तर इथे तुकडे करून झालेले आहे. तर चला आता मिक्सरला फिरवून घेऊयात. तर बघा, आपल्याला मिक्सरला याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकता. हे नारळ मिक्सरला छान असं बारीक करून घेतलेलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर आपलं इथं मिश्रण तयार झालेलं आहे. पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे पॅन गरम झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक वाटी घेतलेली साखर टाकून घ्यायची आहे आणि त्यामध्ये चार चमचे पाणी टाकून घेत आहे मी. साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर चला आता आपण यामध्ये पाव चमचा लिंबाचा रस घालून घेऊयात, जेणेकरून आपला जो साखरेचा पाक आहे तो काळपट होणार नाही आणि आपली जी बर्फी आहे ती सुद्धा पांढरी शुभ्र होईल. आणि आता अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. आपल्याला हा पाक किमान पाच मिनिटे मंद आचेवर होऊ द्यायचा आहे आणि हलवत राहायचा आहे. अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतला आहे. आता यानंतर आपल्याला यामध्ये जो आपण नारळाचा चव करून घेतला होता तो टाकून घ्यायचा आहे. तर माझा या वाटीने सव्वा वाटी चव घेतलेला आहे मी नारळाचा. त्यासाठी छोट्या वाटीने एक वाटी साखर पुरेशी आहे. तर चला आता मिल्क पावडर टाकून घेऊयात. तसेच विलायची पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे आणि मिश्रणाला एकजीव करून घ्यायचं आहे. आता काय होते की जी मिल्क पावडर आपण टाकतो त्यामुळे असं वाटतं थोडंसं गुठळ्या झाल्या, पण तसं काही नाही. तुम्ही मिश्रण एकजीव करा, एकसारखं मिश्रण आपलं तयार होतं. आपला नारळ हा ओला असतो त्यामुळे आपल्या मिश्रणाला थोडंसं पाणी सुटतं, पण ते थोड्या वेळाने परत एकजीव करत राहिल्यानंतर आपलं मिश्रण पाणी शोषून घेते. तर बघू शकता आता आपलं मिश्रण खूप छान पाणी शोषून घेतलेलं आहे. आता परत आपल्याला पाच मिनटे याला मिक्स करत राहायचं आहे. तर पाच मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण घट्टसर असं झालेलं आहे. तर अशाच पद्धतीचं आपल्याला मिश्रण हवं आहे, एकदम कोरडं झालेलं आहे आणि हे आता बर्फी करण्यासाठी तयार आहे. तर चला इथे मी एका टीनला बटर पेपर लावून घेतला आणि त्याला थोडंसं साजूक तूपसुद्धा लावून घेत आहे, जेणेकरून आपली जी बर्फी आहे ती खाली चिटकणार नाही. तर माझं इथं तूप लावून झालेलं आहे. तर चला आता बॅटर टाकून घेऊयात. तर या पद्धतीने मी टाकून घेतलं. आता स्पॅच्युलाच्या सहाय्याने गरम आहे बॅटर तोपर्यंतच आपल्याला असं व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता उलथण्याच्या सहाय्यानं असे काप पाडून घ्यायचे आहेत. गरम गरम बॅटर आहे तेव्हाच असे काप का करून घ्या, थंड झाल्यानंतर कट करता येत नाही. आणि वरून आता मी पिस्ता बदामने याला सजवून घेतलं. चला आता अर्ध्या सा तासासाठी याला सेट होऊ देऊ. तर बघा अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपली बर्फी खूप छान झालेली होती. तर मी काढूनसुद्धा दाखवते. बघा आपली बर्फी किती छान झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही, दिसायला जेवढी छान आहे तेवढीच चवीला सुद्धा छान झालेली होती. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. झटपट रेसिपी आहे, नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.